नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. स्नेहमेळाव्याने जपले अनेकांचे ऋणानुबंध. खैरवाड येथील माजी विद्यार्थ्यांची तब्बल सत्तावीस वर्षांनी भ- भरली मराठी शाळा. बालपणीच्या आठवणींना उजाळा देत तब्बल सत्तावीस वर्षांनी माजी विद्यार्थ्यांची एक दिवसीय शाळा भरली आणि अनेकांच्या आठवणी जागा झाल्या. मनातले बालपणीचे बोल आठवले आणि अनेकांच्या मनातील आठवणींना बांधा फुटला. बालपणाचे मित्रमैत्रीण एकत्र झाले. गावकऱ्यांनी कार्यक्रमाला उजाळा दिला. शनिवारी खानापूर तालुक्यातील खैरवाड येथील सरकारी मराठी प्राथमिक शाळेच्या एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव सालातील जी सातवीच्या विद्यार्थ्यांनी एकत्र होऊन आपल्या गुरुजनांना गुरुवंदना दिली. शाळेतील आजी माजी शिक्षकांचा सन्मान केला. औक्षण करून तथा पुष्पांजली अर्पण करून गुरुजनांचे स्वागतही केले. गुण गौरव केला, भेटवस्तूही दिल्या, जाणकारांचा सत्कारही केला आणि अनेक माजी विद्यार्थ्यांनी आपल्या मनात मनातील विचारांचा उजाळाही दिला. प्रमुख वक्ते म्हणून असलेल्या व्याख्याते समरसिंह पाटील यांनी श्यामची आई या पुस्तकातील उजाळा देत शिंपल्यातून मोती निर्माण झालेल्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले आणि अनेक उदाहरणादाखल त्यांचा गौरवही केला. या दरम्यान अनेक माजी विद्यार्थ्यांनी आपल्या मनातील मनोगते व्यक्त केली. याचवेळी शाळेचे माजी विद्यार्थी मंजुनाथ बस्तवाडकर आपल्या मनातील विचार मांडताना म्हणाले,
या स्नेह मेळाव्याच्या पावन प्रसंगी तुमच्याशी संवाद साधताना मन भरून आले. या सुंदर क्षणासाठी सर्वप्रथम परमेश्वराचे आणि उपस्थित या प्रवासात कधी गोड क्षण आले तर कधी कटू अनुभव सुद्धा आले, पण या सर्व क्षणाने आपलं नातं अधिक घट्ट केले. इथं आपल्यातील प्रत्येक जण एकमेकासाठी खंबीर आधार ठरले. आपल्यातील प्रत्येक व्यक्ती ही एक अनमोल गोष्ट आहे. कुणाच्या हास्याने दिवस उजाळला तर कुणाच्या शब्दाने आपल्या प्रेरणा मिळाली, तर कुणाच्या साथीने अंधाराचे क्षण सुसह्य झाले. आज मागे वळून बघितलं तर कित्येक गोष्टी आठवतात. एकत्र केलेली धावपळ, परीक्षा, खेळ, भांडण, एकत्र खाल्लेले डबे, या सगळ्याला आठवण आठवण आली तर डोळे नकळत पाणावतात. सरांनी आमच्या मनात जरा थोडासा गोंधळ होता, सरांनी सहज म्हटलं की घाबरू नका, तुम्ही आमच्या सोबत आहात.
या वाक्यानं आम्हाला इतका आत्मविश्वास वाढला आणि आज मी इथं घडलो. पुढे जाऊन म्हणावंसं वाटतं, सर तुमच्यामुळेच आम्हाला भविष्य उज्ज्वल करता आलं. सर तुमच्यामुळेच मला भविष्य उज्ज्वल करता आलं. तुम्ही दिलेला प्रत्येक धडा, प्रत्येक शिकवण हीच यशाची गुरुकिल्ली ठरली. म्हणून मला पुढे जाऊन म्हणावंसं वाटतं, वामनराव रा-, वामनराव पैंच्या भाषेत म्हणावंसं वाटतं, you you think with your conscious mind and what's your your you habitually think sinks down into the deeper levels of your subconscious mind and which creates according to your thoughts.
सर्व आपले गुरुजन ह्या ठिकाणी उपस्थित आहेत. मला ह्या शाळेमध्ये ज्या वेळेला मी सुरुवात केली आज, त्यावेळेला म्हणजे आठवलं, आपली ज्या वेळेला ह्या ठिकाणी प्रार्थना होत होती तर एक ते आठ हे आपण पाणी वगैरे असं ह्या ठिकाणी ठेवत होतो, कारण त्यावेळेला डेस्क नव्हते, हे झाडू वगैरे आपणच मारत होतो, पाणी वगैरे आपणच भरत होतो ह्या ठिकाणी. आणि ह्याच हॉलमध्ये ह्या ठिकाणी आपला फ्लॅग होता, म्हणजे झेंडा होता, आणि झेंड्याच्या साईडला दोन मुलांची चित्र होती, म्हणजे एक मुलगा एक मुलगी. आपले काकाच ह्या ठिकाणी होते, त्यांनी ते रेखाटलेलं होतं. आणि बऱ्याच ह्या हॉलमध्ये म्हणजे खुणा सुद्धा होत्या, म्हणजे चित्र.
तरी जी नाती काळाच्या ओघात सुद्धा विसरली जात नाही ती म्हणजे शाळेची, मैत्रीची आणि आपुलकीच्या आठवणींची. आठवणी आठवणी म्हणजे अंगाला काटा येतोय. आणि मी दुसरी गोष्ट सांगायचं म्हटल्यानंतर फर्स्ट टाइम मी मंचावर बोलत अस आहे असणार, मला भीती वाटत होती की मला काही शब्द आठवतात की नाही. सांगायची गोष्ट म्हटल्यानंतर मला परशुराम कोलेकर या नावानं आमचे गुरुजी कुठलेही ओळखत नाही. आमच्या भंडाऱ्याच्या गुरुजीने मला एक माझं बारसंच केले म्हणा, या गांधीजी या नावाने मला ओळखत होते. खरं सांगायचं म्हटलं डोळ्यातून अश्रू येतात. गांधीजी हा शब्द ऐकून किती सत्तावीस वर्ष झाली आणि सगळेच गुरुजन मला गांधीजी या शब्दानं, आणि आमचे भंडाऱ्याचे गुरुजी आहेत त्यांच्या घरी पण मला गांधीजीच म्हणून बोलवायचे.
निवृत्त झाल्यानंतर सर्वांना माजी, जसं की माजी पंतप्रधान, माजी आमदार असं म्हणतात, अगदी माजी विद्यार्थीसुद्धा. पण गुरुजन हे असे आहेत, त्यांना माजी तर म्हणतच नाही, त्यांना माझे गुरुजी म्हणतात. त्यामुळं या शाळेने आम्हाला केवळ शिक्षणच दिलं नाही, तर जीवन कसं जगायचं, योग्य मूल्य, संस्कार कसे जोपासायचे, संकटांना सामोरं कसं जायचं हे शिकवलं. आमच्या जीवनातील जडणघडण या शाळेमुळे आणि आदर्श शिक्षकामुळे घडले. त्यामुळेच आमच्या गावामध्ये कोणी टेन्शन घेतलं किंवा आत्महत्या केली हा प्रकार अजूनपर्यंत कधी घडलाच नाही. कारण गुरुजींनी लहानपणापासूनच इतकं मारलं, इतकं झोपाडलं की प्रत्येकाला एक चांगलं वळण मिळत गेलं. आणि याच जीवन जीवनाच्या घटना जीवन घटनातून प्रत्येकजण एक चांगल्या मार्गामध्ये गेला आणि प्रत्येकजण एक यशस्वीरित्या आपलं कार्यरत करत आहे.
त्यांनी माझं म्हणजे एक तरी काय म्हणजे बोलणं, चालणं, संस्कार हे पण जे पण आहे ह्या गावापासून भेटलेलं आहे मला आणि ते मला खूप बेनिफिट झालेलं आहे सगळं चांगल्या प्रमाणे.
साठी आसरा लागतो म्हणून माणसं घरं बांधतात आणि आपली जी घरं आहेत ती चार भिंतीवरती उभी असतात.
त्याच्यामुळे मला लास्ट वन इयर बॅक मला जे माझ्यापेक्षा सिनियर होते, five year six year senior होते, त्यांना प्रमोशन दिलं नाही, मला प्रमोशन दिले.
विद्यार्थ्यांच्या जीवनाचं सोनं झालं. खरं तर जन्माचा सोहळा आणि मरणाचे अवडंबर यामध्ये आयुष्याचा खेळ कसा खेळावा.
मग मी सरला जाऊन त्यांना भेटला की सर मला कशाला तुम्ही म्हणजे माझे सिनियर आहे त्यांना प्रमोशन द्यायचं होतं. मग तो त्यांनी काय म्हणलं की आपण जॉबमध्ये सर्व काही विचार करून बघतो, म्हणजे शिस्त डिसिप्लिन राहू दे, हा कसा व्यक्ती आहे, कसं म्हणजे बोलणं चालणं कसं आहे, ह्या सर्व गोष्टी इम्पॉर्टंट असं सांगितलं. मग हे मला प्लस पॉईंट आहे आपल्या खैरवाड ह्या मातृभूमीपासून मला भेटलेलं आहे. सांगायचं.
दीपा परशुराम पाटील आणि लग्नानंतरचे नाव दीपा यशवंत पाटील. मी मराठी संकुलन असलेल्या शाळेच्या प्रांगणात आज तब्बल सत्तावीस वर्षानंतर उभी राहिले, तेव्हा अगदी शालेय जीवनातील गोड आठवणी पुन्हा ताज्यातवान्या झाल्या. या शाळेने आम्हाला केवळ शिक्षणच दिले नाही, तर जीवन कसं जगायचं, योग्य मूल्य, संस्कार कशी जोपासायची आणि संघर्षाला कसे सामोरे जायचे हे शिकवले. आमच्या जीवनात जडणघडण या शाळेमुळे व शिक्षणामुळे झाली, हे आम्ही कदापि विसरू शकणार नाही. आम्ही घडलो ते या शाळेमुळे व शिक्षणामुळे. आजही त्या खोडकर मैत्रिणींच्या आठवणी, शिक्षकांचे प्रेमळ धडे, अभ्यासाचा ताण आणि मधल्या सुट्टीतील धमाल या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर झरझर सरकत आहेत. शाळेतील प्रत्येक कोपरा, प्रत्येक वर्ग आणि त्या शिक्षकांचे विविध विषयांचे विषयांचे अध्या अध्यापन शिकविणे हे आजही आठवले तरी अंगावर रोमटे उभे राहतात.
दुसरी आई कोण असेल तर आपली ही शाळा आहे. म्हणून पहिल्या तुम्ही तिसरीमध्येच कविता वाचलेली आहे. ही आवडते मज मनापासून ही शाळा, लाविते लळा कशी माऊली बाळा. आईप्रमाणेच लळा देणारी कोण आहे? ही ही आपली शाळा आहे. कारण एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. प्रोटेक्शन बाहेर घेतो, मला संपवायचं. एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, एक पालक आणि एक शिक्षक. ह्या दोन बाजूमुळे या दोन बाजू खन खमक्या झाल्या तर आपण सगळे काही होतो. आता तुम्ही पालक झाला आहात, सगळे माझे जे विद्यार्थी आहात, तुम्ही पालक झाला. पालक होणं सोपं आहे, पण पालकत्व निभावणं फार कठीण आहे. पालकत्व निभावणं फार कठीण आहे. म्हणून सांगतो, आपल्या मुलांना आपल्या मातृभाषेतून शिक्षण देण्याची जबाबदारी आपल्यावर आहे. कारण मातृभाषेतून शिक्षण दिल्या दिल्यानंतर परिपूर्ण शिक्षण आपल्या मुलाला ते फार हे होतंय, रुजतंय. त्याच्यामुळे तो पुढच्या ह्याच्यामध्ये काही सगळ्या भाषेचं शिक्षण घ्यायला माझं काही दु दुमत नाही, कारण त्या बाकीच्या जे आहे जेवढं समजतं आपल्या मातृभाषेतून तेवढं इतर भाषातून ते लवकर परिपूर्ण होणार नाही. आणि जी इंग्रजी भाषा आहे ती फक्त व्यवहारासही सांगड घालणारी भाषा आहे. आणि मराठीतून जो शिक्षण घेतो तो इंग्रजी होत नाही. मराठीमध्ये तुम्ही गणित आणि मराठी चांगलं केलं की आपोआप तुमचं इंग्रजीसुद्धा चांगलं होऊ शकतंय. एवढं तुम्ही हे करा. म्हणून तुम्हाला तुम्ही पालक झालेला आहात. पालकत्व निभावायचं असेल तर तुम्ही तुमच्या मुलांना मराठीतून शिक्षण द्यायला पाहिजे.
एकमेकाबद्दलचा स्नेहभाव जपणारा, अत्यंत भावनिक असा, अठ्ठावीस वर्षापूर्वीच्या भावनांना उजाळा देणारा आणि ज्यांनी घडवलं त्या गुरूंच्या बद्दलची उतराई व्यक्त करणारा एक आगळा वेगळा असा सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव सालच्या सातवी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींचा हा स्नेहमेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. गेल्या दोन अडीच तासापासून अत्यंत प्रसन्न मुद्रेनं पण तितकंच धीटगंभीरपणे व्यासपीठावरती बसून या कार्यक्रमाचं जे अध्यक्षपद भूषवत आहेत ते नेहमीच आम्हाला गुरुस्थानी वाटणारे खानापुरामधले एक आदर्श शिक्षक, आदर्श मुख्याध्यापक आदरणीय आनंद पाटील सर, मी त्यांना नेहमी गुरुजीच म्हणतो, ज्यांनी माझ्यापूर्वी मराठी भाषेचं महत्त्व काय आहे, मराठी का जगवली पाहिजे, मराठी काळा शाळा का जिवंत ठेवल्या पाहिजे हे अत्यंत पोटतिडकीनं मांडलं.
मान्यवरांचा सत्कार, त्या गुरुवर्यांचा सत्कार.
ज्यांना मी नेहमी माझे गुरु मानतो, या तालुक्यातल्या शिक्षण क्षेत्रामधले
समारंभाचे अध्यक्ष आणि ह्या शाळेत
आणि अध्यक्षाला साजेसं रूप आहे व्यासपीठावर.
आदर्श मानतो ते आदरणीय रमाकांत गुरुजी, ज्यांनी या गावच्या अनेक पिढ्या घडवल्या, अनेक तुकड्या घडवल्या या शाळेमधल्या, ते माझ्यापेक्षा वयाने कित्येक मोठे आहेत, पण नेहमी मला बोलवताना गुरुवर्य असं म्हणतात.
अतिशय प्रकृतीनं मस्त असलेले आजच्या समारंभाचे अध्यक्ष आणि या शाळेत जवळजवळ तीस छत्तीस वर्षांची सेवा अत्यंत समजून आम्हाला घडवले.
खरं तर ते माझे गुरुवर्य आहेत आणि मी नेहमीच त्यांचा शिष्य आहे.
त्या समारंभाच्या अध्यक्षांचा.
ते आदर्श शिक्षक श्रीमान नाईक गुरुजी,
सरांचा सत्कार करताय.
त्यांच्या बाजूला बसलेले या शाळेचं प्रतिनिधित्वाने ही काही वक्त्यांची भाषणं नव्हती, या माजी विद्यार्थ्यांची भाषणं होती. माजी विद्यार्थ्यांची सुद्धा काही सुश्राव्य भाषणं झाली. ते शेवटचं भाषण झालं दीपा पाटलांचं, ते तर अतिशय आपल्याला जीवनाचा अनुभव सांगून जाणारं भाषण होतं. ते अनेक मान्यवरांची समयोचित भाषणे या व्यासपीठावरती.
झालेले आहेत. पेक्षा ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत आपले विचार मांडलेले आहेत त्या सगळ्यांच्या पेक्षा माझे विचार वेगळे असतील असं नाही. त्या सगळ्यांच्या भाषणाचा एक धूसवास मी माझ्या वक्तृत्वामध्ये घेणार आहे, माझ्या भाषणामध्ये घेणार आहे. मगाशी गुरुजींनी सांगितलं की वेळ झालेली आहे, सगळ्यांना भूक लागलेली आहे, ज्याच्यावरती आपल्याला ताव मारायचा आहे त्याची तयारी पूर्ण झालेली आहे, कदाचित तो वास इकडे येऊन पोचतो आहे, या सगळ्याची मला जाणीव आहे, पण तरी सुद्धा मी काहीतरी बोलावं असा आग्रह गुरुजींनी धरलेला आहे. आता गुरूंचा हट्ट, गुरूंचा आग्रह पूर्ण करणं हे प्रत्येक शिष्याचं काम असतं आणि ते काम मी थोड्या अंशी या ठिकाणी करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.